Bhaindar पूर्व येथील मॅक्सस मॉल परिसरात वाहतूक पोलिसांकडून रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत हेल्मेट न घालता दुचाकी चालवणाऱ्या वाहन चालकांना थांबवून त्यांना मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात येत आहे. मीरा रोड येथील वॉकार्ड हॉस्पिटलच्या सहकार्याने ही मोहीम राबवली जात असून रस्ते अपघातांमध्ये होणारी जीवितहानी टाळण्याचा यामागील मुख्य उद्देश आहे. हेल्मेट वाटप करताना वाहतूक पोलीस अधिकारी वाहन चालकांना वाहन चालवताना नेहमी हेल्मेट घालण्याचे आवाहन करत असून हेल्मेटमुळे अपघाताच्या वेळी जीव वाचवण्यास मोठी मदत होते असे सांगितले आहे.
वोकार्ड हॉस्पिटलचा आम्ही धन्यवाद आमच्या ट्रॉफिक ब्रँचकडून. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही ताबडतोब त्यांच्या शब्दाला मान देऊन आमच्या वरिष्ठांचं परमिशन घेऊन आणि ताबडतोब आम्ही जे गरजू लोक आहेत, ज्यांना हेल्मेटची गरज आहे, अशा लोकांना आम्ही हेल्मेटचं माझ्या स्टॉफचं मी वाटप केलेलं आहे.
आतापर्यंत किती लोकांना हेल्मेट वाटप?
आतापर्यंत 15 लोकांना आम्ही हेल्मेट दिलं आहे, अजून परत वाटप करू.
हेल्मेट देताना तुम्ही काय सांगतात लोकांचे?
लोकांना आम्ही प्रत्येकाला सांगतो की हेल्मेटचा वापर करा, बिना हेल्मेट प्रवास करू नका, हेल्मेट बिना गाडी चालवू नका.
आतापर्यंत 250 हेल्मेट वाटले आहे आम्ही. वोकार्ड हॉस्पिटल मीरा रोडमधून हे ॲक्टिव्हिटी रोड सेफ्टी ॲक्टिव्हिटी होणार आहे. चौधरी साहेब आहे आपले, ते सर्व ॲक्टिव्हिटी करतात आणि फ्रीमध्ये हेल्मेट वाटत आहे. त्याच्यामध्ये सर्वाला लाभ घ्यायचा आहे.
ये वोकार्ड हॉस्पिटल मीरा रोड का तरफ से हो रहा है कि ये था कि हम लोग का रोड सेफ्टी मंथ था लास्ट मंथ, तो कल तक था, लेकिन आज भी हम लोग उसको एक दिन के लिए एक्सटेंड करके हम लोग आज बांट रहे हैं.
कितने हेल्मेट बांटे गए?
हम लोग अराउंड 250 हेलमेट ऑलरेडी बांट चुका है.